नमस्कार, रायगड माझाच्या थेट भेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. karjat खालापूरचं राजकारण जर समोर आणलं तर एक नाव मात्र आवर्जून समोर घ्यावंच लागेल आणि ते नाव घेतल्याशिवाय karjat खालापूरच्या राजकारणाला, समाजकारणाला गती येणार नाही किंवा ते पूर्णत्वास जाणार नाही. गेल्या काही वर्षापासून karjatच्या संपूर्ण राजकीय क्षितिजावरती ज्या नावाची सातत्याने चर्चा असते ते नाव म्हणजे महेंद्र थोरवे. महेंद्र थोरवे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ते आता शिवसेनेचे रायगड जिल्हा उपप्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख म्हणून ते कार्यरत आहेत आणि मागच्या विधानसभेला त्यांनी अत्यंत जोरदार धडक दिली होती. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. ह्या सगळ्या मुलाखतीतून जशी तुम्हाला उत्सुकता आहे तशी ती मलाही उत्सुकता आहे. ह्या सगळ्या मुलाखतीमधून आपण महेंद्र थोरवे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांची राजकीय वाटचाल, त्यांची राजकीय जडणघडण, त्यांचं ह्या एकूणच विकासाबाबतीतलं असलेलं विजन, ह्या सगळ्यांविषयी आपण चर्चा करणार आहोत रायगड माझ्या आजच्या थेटभेटच्या कार्यक्रमामध्ये. मला सांगा, पोसरीसारख्या एखाद्या छोट्या गावातून विधानसभेला धडक देण्याची ही उमेद येते कुठून?
माझं मूळ गाव पोसरी गावच आहे, म्हणजे karjat तालुक्यातलं. मी मुळात शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे आणि शालेय शिक्षणापासूनच माझ्याकडे नेतृत्व गुण होते. मी माझं 10वीची एक्झाम दिल्यानंतर रिलायन्स कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला लागलो होतो आणि त्या ठिकाणी एक स्ट्राईक झाला कंपनीमध्ये. त्यावेळेस 95चा काळ होता. शाबीरभाई शेख त्यावेळेचे कामगार मंत्री होते आणि त्या रिलायन्सच्या जवळजवळ 3000 कामगारांचं नेतृत्व त्यावेळेस मी स्वतः मंत्रालयामध्ये उपोषण करून त्यावेळेस केलं होतं. शाबीरभाईंनी आम्हाला त्यावेळेस दिवशी ज्यूस पाजलेला होता आणि तेव्हापासूनच म्हणजे मुळात 10वीची एक्झाम दिल्यानंतर मी त्या कंपनीत जॉईन झालो आणि 1-2 महिन्यातच लगेच त्या कंपनीमध्ये स्ट्राईक झाला आणि त्या स्ट्राईकमध्ये एक नेतृत्व त्या कामगारांचं करण्याचा योग मला फार लहान वयातच आला आणि तेव्हापासूनच नेतृत्व गुण माझ्या अंगी होते आणि तेव्हापासूनच माझा हा संघर्ष सुरू झालेला आहे.
पण मग त्या सगळ्या ह्याच्यामध्ये शिवसेनेची बांधिलकी कशी काय? तुमचा पूर्व तर तुम्ही काय तर राष्ट्रवादीशी कनेक्ट होता असं सांगितलं जात होतं, पण मग
नाही नाही नाही, मी कधीही राष्ट्रवादी किंवा काँग्रेस ह्या विचाराला कधीही शिवलेलं सुद्धा नाही आहे.
बरं,
मी मुळात शिवसैनिकच आहे. मला शिवसेनेची ओढ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं या महाराष्ट्रातलं, या देशातलं कार्य आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन वंदनीय बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली, जो भगवा खांद्यावर घेतला तो छत्रपतींचा भगवा ध्वज खांद्यावर घेतलेला आहे. आणि छत्रपतींनी केलेलं कार्य किंवा त्यांच्या माऊल्यांनी केलेला ऐतिहासिक जे काय काम, ऐतिहासिक जी कामं होती म्हणजे त्या स्वराज्याच्या काळातील, आणि म्हणून काहीतरी शिवसेनेच्या माध्यमातून आपण काहीतरी या समाजासाठी करावं ह्याच उद्देशाने झपाटलेले आम्ही शिवसैनिक आहोत.
म्हणजे दहावी झाल्यानंतर एका कंपनीमध्ये एक हंगामी कामगार लागलेला महेंद्र थोरवे त्यांच्या कामगारांचं नेतृत्व करून नंतर त्याच नेतृत्व करण्याच्या ईर्ष्येपायी हौसेपोटी एक नेता म्हणून आता पुढे आलेला आहे.
हां
काय बघता तुम्ही, असं का वाटतं की आपण राजकारणातच आलं पाहिजे? म्हणजे असे अशा अनेक वाटा असतात ना की त्यातून समाज बदल करू शकतो, पण राजकारणातूनच का असं वाटतं?
संतोषजी, आता तुम्हाला माहीतच आहे की पूर्णतः नुसतं राजकारण करून सुद्धा चालत नाही आणि पूर्णतः नुसतं समाजकारण करून सुद्धा चालत नाही. समाजकारणाला जोड राजकारणाची असावी लागते, राजकारणाला जोड समाजकारणाची असावी लागते. आणि मी मुळात समाजकारण करत असतानाच राजकारणामध्ये आलेलो आहे.
त्या काळामध्ये रिलायन्सची किंवा जी परिस्थिती होती की मुलांमध्ये बेरोजगारी आणि ह्या सगळा संघर्ष होता, आता हा संघर्ष कमी झाला असं वाटतं?
नाही, संघर्ष कमी म्हणण्यापेक्षा परिस्थिती अशी होती की त्यावेळेस मुळात कामगार क्षेत्रामध्येच कामगारांच्या, स्थानिक कामगारांचा अन्याय होत होता. karjat खालापूर हे तसं पाहिलं तर नव्याने आलेली त्यावेळची इंडस्ट्रीयल, मग ती पाताळगंगामध्ये आलेली इंडस्ट्रीयल असेल, खालापूरमध्ये आलेली त्या ठिकाणचे औद्योगिक जो काही क्षेत्र त्या ठिकाणी घोषित झालं आणि मोठ्या प्रमाणात कारखानदारी त्या ठिकाणी आली, परंतु स्थानिकांना जो रोजगार त्यावेळेस मिळायला पाहिजे होता तो मिळत नव्हता. आणि मुळात सुरुवातीच्या कालामध्ये त्यावेळेस कारखानदारीमध्ये कामगारांना, स्थानिक लोकांना जमिनी गेल्यात किंवा भूमिपुत्रांना त्या ठिकाणी परमनंट करून घेतलं जात होतं. परंतु आजची परिस्थिती तर अजून बदललेली आहे. आजची परिस्थिती त्या ठिकाणी अशी आहे की त्या म्हणजे आता मॅनेजमेंट आणि वर्कर ह्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर हा बेस आला आहे आणि मॅनेजमेंट आता कॉन्ट्रॅक्टरच्या समोर बघते आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांनी ह्या कामगारांना तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवलेले आहेत. आणि हीच मुळात खंत आहे. आणि म्हणून मी जय महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून माझी जी युनियन स्थापन केलेली आहे ती जय महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून मी याच परिसरातील स्थानिक कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत.
बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळा जो आपला खालापूरचा जो औद्योगिक पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये अशा पद्धतीने कामगारांचा होणारा अन्याय आणि त्यासाठी तुम्ही स्थापन केलेले जे जय महाराष्ट्र कामगार.
येस, उद्देशच तो आहे.
पण मला एक सांगा ना, आता आपण म्हणजे मूळ असं आहे की गेली 10 वर्ष, म्हणजे तुम्ही जरी सांगितलं की 95चा काळ जरी सांगितला तरी 2009 ते 2000 म्हणजे ही 19 ही जी 10 वर्ष आहेत ही महेंद्र थोरवे या नावाच्या वलयाभोवती karjat तालुक्यातलं राजकारण फिरतं. तर 2014च्या निवडणुकीमध्ये असं काय तुम्हाला असं पटकन असं वाटलं की आज आपण पक्षांतर करायला पाहिजे आणि म्हणजे त्यासाठी शिवसेनेने समजा त्यावेळेस संधी तर थांबताही आलं असतं किंवा कसंही करता आलं असतं?
कसं होतं संतोषजी, त्यावेळेस 2014च्या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे 2009ची देवेंद्र साटम साहेब त्यावेळेस आमदार म्हणजे मतदारसंघातनं पडले. त्यानंतरचा 2009 ते 2014चा जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये एक शिवसैनिक म्हणून प्रचंड काम आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही करत होतो. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं की एक स्थानिक नेतृत्व तयार व्हायला पाहिजे आणि म्हणून स्थानिक नेतृत्व म्हणून मी त्या मतदारसंघामध्ये प्रचंड काम केलेलं होतं. मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती, ह्या सगळ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा वर्चस्व कसा राहील हा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी मी केलेला होता. आणि म्हणून आमची भूमिका तीच होती की स्थानिक नेतृत्व म्हणून तुम्ही नवीन संधी द्या आणि ती संधी जर त्यावेळेस कदाचित दिली असती तर आज 2014चा आमदार म्हणून मी तुमच्यासमोर असतो.
नाही, पण मला एक सांगा ना की 2014ला तुमची उमेदवारी जाहीर झाली होती, काही वेळा फटाकडेही फुटल्याचा आवाज ह्या karjat तालुक्यामध्ये ठिकठिकाणी गेले होते. मग असं त्या क्षणात 2-3 तासात असं काय झालं की ते परत
मला त्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रातली युती अचानकपणे तुटली गेलेली होती. पक्षप्रमुखसुद्धा त्याच विषयाने डिस्टर्ब झालेले होते, कारण त्यांनासुद्धा या गोष्टीची पूर्णतः कल्पना नव्हती की महाराष्ट्रामध्ये असणारी भारतीय जनता पार्टी 25 वर्षाची असणारी अभेद्य युती अचानकपणे तुटेल आणि एवढा मोठा त्यावेळेस तयारी महाराष्ट्राची 288 जागा लढायच्या होत्या आणि ती तयारी पूर्णपणे पक्षप्रमुखांना करावी लागणार होती. आणि त्याच परिस्थितीमध्ये त्यावेळेस जो काय निर्णय घेतला गेला तो निर्णय त्यांनी त्यावेळेस हनुमंत पिंगळेंच्या बाजूने घेतला गेला, परंतु काम त्या मतदारसंघामध्ये मी प्रचंड केलेलं होतं आणि म्हणून त्यावेळेस असं लास्टच्या क्षणापर्यंत सांगितलं गेलं की तुम्ही या, तुमच्याशी चर्चा करून तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल आणि म्हणून त्या ह्याच्याने आपण त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो.
गेल्या वेळा काय असं झालं की तुम्ही थोडक्यात राहिलात, असं का वाटतं की असं ह्याच्यामुळे आपण राहिलो, आपला संधी
कसं असतं की बऱ्याच वेळेला आम्ही चर्चा करत असताना पक्षप्रमुख संपूर्ण महाराष्ट्राभर फिरत असतात, त्यांचे डोळे आणि कान हे प्रमुख पदाधिकारी असतात, मग जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, जे खाली असणारे पदाधिकारी असतात, यांचं जे फीडबॅक असतं ते योग्य पद्धतीने जर खालून गेलं तर पक्षप्रमुखांना समजणार की बाबा खाली कुठल्या नेतृत्वाला आपण उमेदवार दिली पाहिजे, कोण आपला उमेदवार जिंकून येऊ शकतो. आणि ते फिडिंग चुकीचं झालं होतं मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये आणि म्हणून त्या फिडिंग चुकीचं झाल्यामुळेच पक्षप्रमुखांनी तो निर्णय घेतला गेला आणि त्याचा फटका त्यावेळेस मला बसला होता स्थानिक लेवलला. किंबहुना त्या मतदारसंघात शिवसेनेचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालंच की त्या ठिकाणी आज विरोधी पक्षाचा आमदार म्हणून निवडून गेला, शिवसैनिकांची त्या ठिकाणी बरीचशी आज म्हणजे बॅकफुटवर आले गेले शिवसैनिक.
नाही, पण ह्या अशा गोष्टीमुळे ह्या मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा दिवसेंदिवस कमकुवत. भारतीय जनता पक्षाकडनं मधल्या काही दिवसात चर्चा होती की मागच्या पूर्वीच्या निवडणुकीत शिवसेना 2 क्रमांकाला राहिली, मागच्या निवडणुकीत शिवसेना 3 क्रमांकाला गेली. तर मग ह्याच्या अशा गोष्टींमुळे पक्षाचा जो काही दावा असतो तो कमकुवत होतो असं वाटत नाही का?
नाही नाही, बिलकुल नाही. ॲक्च्युली हा मतदारसंघ वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांनी पूर्णपणे हा मतदारसंघामध्ये त्यांचं वास्तव्यच आहे आणि पूर्वीपासून त्यांचं वास्तव्य असल्यामुळे ह्या परिसरातले सगळेच शिवसेनेचे निगडीत असणारे सगळे हा मतदारसंघ आहे आणि म्हणून ह्या मतदारसंघातून शिवसेनेचंच प्राबल्य आहे आणि म्हणून या मतदारसंघाचा आमदारसुद्धा भविष्यामधला शिवसेनेचाच असेल.
नाही, मी त्या दृष्टीने तुमचा आमच्या तुम्हाला तसं नाही म्हणत मी. माझ्या दृष्टीने असं आहे की तुम्ही जसं सांगता की मी सांगितलं की शिवसेना इथं 3 क्रमांकाला गेली, तसं ह्या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष सांगतो ना की आमची ताकद कलाकलाने इथं वाढली आहे म्हणून. तर ह्या अशा व्यक्तिगत निर्णयांमुळे अशा पद्धतीने पक्षांच्या समोर अडचणी उभ्या राहतात असं वाटतं का?
नाही, असा विषय आहे की त्याच्यामध्ये आता मागच्या वेळेला मी प्रचंड काम केलेलं होतं. बराचसा वर्ग माझ्याबरोबर त्यावेळेस शिवसेनेचेच माझे सगळे स्थानिक असणारे नेतृत्व माझ्याबरोबर आले आणि मग मी शेतकरी कामगार पक्षातनं उमेदवार घेतल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे असणारे वोटिंग आणि माझ्याबरोबर असणारे लोक एकत्र केल्यामुळे 55,200 जे मताधिक्य मला त्या मतदान त्यावेळेस मला जे काही मिळालं ते त्यामुळे त्या ठिकाणी मिळालं. शेतकरी कामगार पक्ष
खंत वाटली का? खंत वाटली का थोडक्या मताने सीट गेल्यानंतर?
ऑफकोर्स खंत तर वाटणारच ना.
हां, वाटली खंत?
कमी ह्या मतदारसंघाचा शिवसेनेने जर मला उमेदवार दिली असती तर कमीत कमी 25,000 मतांनी त्यावेळेस ह्या मतदारसंघाचा मी आमदार झालो असतो शिवसेनेचा.
आता हे सगळं राजकारण असताना तुम्ही व्यक्तिगत महेंद्र थोरवे हे जे स्वतःचं एक व्यक्तिमत्व, ह्याला वेळ देता येतो का?
हां, माझं रुटीनच असं आहे की माझ्या बंगल्यातच मी स्वतःचं जिम तयार केलेलं आहे.
आवडीनिवडी जोपासता येतात का?
मला स्वतःला टापटीपणे स्वच्छ आणि असं निरोगी आयुष्य जगायला खूप आवडतं. म्हणजे पैसाच सर्वस्व असं काही नाही, शरीर हेच आपली धनसंपदा असं म्हणून मी त्या गोष्टीकडे बघत असतो. आणि म्हणून मी स्वतःला माझं योगा असेल, जिम असेल, सकाळचं वॉकिंग असेल, त्यानंतर घरातूनच ब्रेकफास्ट घरातला जो लागतो मला तो मला रेग्युलर पहिला लागतो घरातून आणि त्यानंतर मी माझा बाहेर पडत असतो. माझा दिनक्रमच असा आहे की सकाळी उठल्यानंतर 6 वाजता उठतो. 6 वाजता उठल्यानंतर योगा, जिम, वॉकिंग जे असेल ते करायचं. त्यानंतर न्यूजपेपर येथील ते वाचन होतं. अंघोळ झाली का मी माझ्या पोसरीच्या, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आपल्या तळावामध्येच शंकराचे मंदिर बांधलेले, त्या मंदिरामध्ये दर्शन घेतो, शंख वाजवतो आणि मग माझ्या दिनक्रमाची मी सुरुवात करतो.
अशी दररोजची सुरुवात आहे.
हा, ही माझी रोजची सुरुवात.
कुटुंबाला कसा वेळ देता?
आता राजकारणामध्ये फार कमी वेळ मिळतो कुटुंबासाठी, परंतु माझी मिसेस मला या सगळ्या गोष्टीत खूप सहकार्य करते. संपूर्ण मुलांचं शिक्षणाचं सर्व जबाबदारीच तिच्यावर असते. संध्याकाळी लवकर कदाचित आलो तर चर्चा सगळ्या विषयावर होते, मुलांशी होते, परंतु सर्वस्वी जबाबदारी तिच्यावरच आहे आणि ती सगळ्या उत्तमपणे ती पार पडते. त्यामुळे माझ्यावर लोड कमी.
पिक्चर वगैरे पिक्चर बघता का?
असं कदाचित माझ्या मिसेसला वाटलं तर एखादा चांगला पिक्चर आला आहे,
कुठला बघितला शेवटचा थिएटरला जाऊन?
थिएटरला जाऊन पिक्चर आता बरेच वर्ष झाले पाहिले नाही.
<laughs> जाता नाही ना, असा वेळ देता येत नाही.
नाही दादा.
तुमच्यावरती ना एक गोष्ट आहे की तुमच्या सगळ्या कामात तुम्ही महेंद्र थोरवे इथल्या शिवसेनेसाठी तुम्ही आधार मानला जरी असला तर तुमच्याकडे एक गोष्ट कायम तक्रारीचा मानला जातो सगळ्या शिवसैनिकांमध्ये, ती अशी आहे की तुम्ही स्वतःचा गट सांभाळता.
नाही नाही, मी कधीच गटतट मानत नाही आहे. मला एवढंच आहे की प्रत्येकाने शिवसेनेचं काम करत असताना डिसिप्लिनमध्ये काम त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे आणि संघटनेला वेळ दिला पाहिजे. वेळ न देता फक्त तक्रारी करण्यापुरतं यायचं आणि तक्रारी सांगायच्या आणि मग त्यावेळेस फक्त मॉब दाखवून हे करायचं, ते मला आवडत नाही. मग तो माझा गरीब शिवसैनिक जरी असेल आणि तो संघटनेला वेळ देत असेल तर तो माझा खरा कार्यकर्ता, मी त्याला मानतो, कारण तो संघटनेला वेळ देतोय. आम्ही रात्रंदिवस संघटनेला वेळ देतो म्हणून महेंद्र थोरवे मोठा झाला. मी जर माझ्या ऑफिसमध्ये बसलो असतो ना, एअर कंडिशनर गाडीतून फिरत बसलो असतो तर मलासुद्धा कोणी विचारलं नसतं. परंतु ग्रासरूटला जाऊन काम करतो मी. येणाऱ्या रोज सकाळी माझ्याकडे 8 वाजल्यापासून कार्यकर्त्यांची रीग लागलेली असते. या सगळ्यांशी विचारविनिमय चर्चा करून त्यांना चहा पाणी देऊन त्यांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न रोजच्या रोज त्या ठिकाणी शिवतीर्थावर आम्ही सोडवत असतो. त्या ठिकाणी असणारी कामं त्या माध्यमातून होत असतात.
तुम्हाला जाणवतं काय राजकारण बदललं आहे असं? म्हणजे राजकारणाची पद्धत बदलली आणि सगळं फार म्हणजे जुन्या पद्धती हे केलं असं वाटतं का? कसं काय प्रचाराचे तंत्र बदलले?
हो, राजकारणात तर बराचसा बदल होत चाललेला आहे. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकारणावर केलं जाते आणि त्यामुळे आता पूर्वी जी पद्धत होती की पत्रकार न्यूजपेपरमधून किंवा होम टू होम प्रचार करून, आता तसं न जाता आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रचार होतो, याचा प्रसारसुद्धा होतो आहे आणि ते फास्ट चाललेलं आहे. त्यामुळे आता
त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
हो.
आता दुसरी गोष्ट आहे की आपण लोकसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सध्या सुरू आहे. म्हणजे ह्या आपल्या मतदारसंघाकडे तर सगळ्या महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे मोदीसुद्धा आले महाराष्ट्रात तर प्रत्येक सभेमध्ये त्यांचा मावळवरती टीका केल्याशिवाय त्यांची सभासुद्धा पूर्ण होत नाही.
हं, हं. हं,
तर आणि इथे श्रीरंग बारणे आणि पार्थ पवारशी लढत आहे. बाकी अन्य उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आहेत, बाकी सगळे आहेत, पण ही मुख्य लढत आहे ती ह्या दोन उमेदवारांमध्ये होणार आहे.
हं. हं. हं.
तर काय असं कसं वाटतं की बारणेंच्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने खरंच त्यांच्यासमोर पार्थ पवारांचं आव्हान असेल कसं वाटतं?
नाही, तसं पाहिलं तर 2014च्या निवडणुकीमध्ये श्रीरंगप्पा बारणे 1,56,000 मताधिक्याने त्यावेळेस निवडून आलेले होते आणि त्यानंतर त्यांनी प्रचंड काम या मतदारसंघामध्ये केलं. म्हणजे ग्रासरूटला जाऊन सामान्य कार्यकर्त्यापर्यंत खासदार आत्तापर्यंत 25 वर्षामध्ये आम्ही तर अशा कुठलाही खासदार बघितलेला नव्हता की तो ग्रासरूटला जाऊन स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते रात्रंदिवस धावत होते. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातल्या शिवसैनिकांसाठी श्रीरंगप्पा बारणे हे आमचे आप्पा आहेत आणि आप्पांसाठी प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी झटत असतोय. आणि आज
नाही, शिवसेनेची मदार ह्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षावरती अवलंबून आहे. म्हणजे वरचे घाट, वरचे 3 मतदारसंघ, खालचे 3 मतदारसंघ, भारतीय जनता पक्ष इथं एकदम असा वरचढ भूमिकेमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचं प्राबल्य मोठं आहे. मग असं शिवसेनेला थोडा दबल्यासारखं आणि त्याचा परिणाम निवडणुकी होईल असं वाटतं जरा?
नाही, या राज्यामध्ये पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हा जो काही दोघांनी युतीचा जो निर्णय घेतलेला आहे ती युती अभेद्य आहे. मतभेदमध्ये झालेले होते, परंतु आता एकत्रपणे येऊन देशहितासाठी महाराष्ट्र एक वेगळ्या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून हे पुन्हा एकत्र आलेलो आहोत, तो त्याच उद्देशाने. त्यामुळे जे काही निर्णय आता आम्हाला वरून जे आदेश आलेले आहेत त्या आदेशानुसार जसं आम्ही काम करतोय, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मतदारसंघ उमेदवार कॅन्डिडेट त्या ठिकाणी उभे असतील, त्या ठिकाणी जर शिवसेना जरी त्या ठिकाणी प्रबल असेल तर त्या ठिकाणी शिवसैनिक त्यांचं प्रामाणिकपणे काम करणार आहे त्या ठिकाणी. तसेच याच मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा जे काही कार्यकर्ते आमदार बरेच आता या ठिकाणी आहेत ते सुद्धा श्रीरंगआप्पा बारणे यांचं प्रामाणिकपणे काम करतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे.
नाही, तुम्ही आता उपजिल्हा प्रमुख सुद्धा आहात, म्हणजे तुमच्याकडे केवळ आता karjat खालापूर मतदारसंघ असं नाही तर आपल्या भागातल्याही दोन मतदारसंघांकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि अपेक्षा संघटनेची असते, तर तुम्ही तिथेही फिरत असाल तर काय वाटतं त्या दृष्टीने असं पनवेल उरणच्या सगळ्या ह्याच्यामध्ये?
नाही, अतिशय चांगलं वातावरण आहे. म्हणजे पनवेलमध्ये सुद्धा प्रशांतदादा ठाकूर आहेत, आमदार म्हणून ते काम करतायत, शिवसेनेची मोठी फळी त्या ठिकाणी आहे. आणि उरणमध्ये मनोहर शेठ भोईर आमचे आमदार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, महेश बालदी त्या ठिकाणी चांगले एक नेतृत्व आहे भारतीय जनता पार्टीचं. त्यामुळे ही सगळ्या ताकद एकत्र आल्यानंतर ह्या उत्तर रायगडमधून मोठ्या प्रमाणात श्रीरंगआप्पा बारणे यांना आघाडी राहणारच आहे या तिन्ही मतदारसंघातून.
आपल्या मतदारसंघामध्ये karjat पनवेल शटल सेवेचा किंवा रेल्वे लोकल सेवेचा प्रश्न असेल किंवा रेल्वे स्थानकांच्या दुरवस्थेचा प्रश्न असेल तर हे प्रश्न सुटलेले नाहीत. मागच्या 10 वर्षात समजा प्रामुख्याने जेव्हा नागरीकरण वाढतं तेव्हा ह्या अशा सुविधांची आवश्यकता निर्माण होते. तर हा एक सगळ्या लोकांच्या चर्चेचा आणि तक्रारीचा सूर आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही नेते म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून कसं काय बघता या सगळ्या?
रेल्वेचा जो प्रश्न आहे पनवेल कर्जतचा, त्या संदर्भात सुद्धा आपण वेळोवेळी चर्चा करून त्यांनी सुद्धा केंद्रामध्ये चर्चा करून हा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न चालू आहे. मागच्या वेळेला सुद्धा त्यांच्या मीटिंग तशा झालेल्या होत्या आणि त्या माध्यमातून तो प्रश्न आता लवकरात लवकर सुटेल एकंदरीत.
सगळे लोक ह्या निवडणुकीकडे विधानसभेची रंगीत तालीम म्हणून बघतात, तुम्ही बघता का तसं?
हा तर इथं आमच्यासाठी विधानसभेची रंगीत तालीमच म्हणावी लागेल.
तर हे होते महेंद्र थोरवे, एक राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या कौटुंबिक काही बाबींवरती आपण चर्चा केली, त्यांचं एकूणच व्यक्तिमत्व जडणघडण कशी झाली, ते छोट्या गावातून आलेला कार्यकर्ता आज विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत धडक देतो आणि अशा पद्धतीने आपलं एक व्यक्तिमत्व विकसित करतो. एका विशिष्ट पक्षाची बांधिलकी घेऊन त्या पक्षाचा विचार पुढे नेण्याचे मधल्या काळामध्ये काही अप अँड डाऊन्स राजकारणात जसे येतात तसे त्यांच्याही जीवनामध्ये काही अप अँड डाऊन्स आले, तरीसुद्धा ह्या सगळ्या अडथळ्यांचा आणि चढउतारांना सामोरं जात एक नवी वाट शोधण्याचा, स्वतःची नवी वाट निर्माण करण्याची त्यांची जी इच्छा आहे त्या सगळ्या इच्छेला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.